जय शिवराय मित्रांनो, हा व्हिडिओ पुन्हा बघा. फुलंब्री येथील गेवराई पायगावचे सरपंच मंगेश भाऊ साबळे यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत होता. तो व्हिडिओ कोणता? गळ्यात पैशाच्या माळा घेऊन ते म्हणत होते, ज्यांना पैसा लागेल त्यांनी पैसा घ्या, पण आमच्या गावातल्या शेतकऱ्याच्या विहिरी मंजूर करा. हा एक तेच सरपंच आहे ज्यांनी त्यांच्या गावातले लाईटचे प्रश्न सुटावा म्हणून डीपीवर जबरदस्त आंदोलन केलं. हा एक तेच सरपंच आहे त्यांनी त्यांच्या गावचे पियाचे पाण्याचे प्रश्न सुटा म्हणून टाकीवर जाऊन जबरदस्त आंदोलन केलं. हा एकटेच सरपंच आहे ज्यांनी समाजासाठी स्वतःची गाडी जाळली होती माग पुढे विचार न करता. हा एकटेच सरपंच आहे ज्यांनी की तो गुणरत्न सदावर्ते मराठा आरक्षणाला विरोध करत होता, त्याची मुंबईत जाऊन गाडी फोडली होती. हा एकटेच सरपंच आहे आता ते की जालना जिल्ह्यात खासदारकीला उभे आहे. त्यांना माहित नाही निवडून येऊ शकतो का नाही, पण तरी पण ते उभे आहे. मित्रांनो, आता मंगेश भाऊ साबळे यांना निवडून आणण्याची जिम्मेदारी आपली आहे, तरी सर्वांनी मंगेश भाऊ साबळे यांनाच मतदान करा. कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणाला मतदान करणार, रावसाहेब दानवेला का मंगेश साबळेला? सर्वांनी मंगेश भाऊ साबळे यांनाच मतदान करा.